पालघर जिल्ह्यातल्या मोखाडा तालुक्यातलं घाटकरपाडा गाव. 1 एप्रिलला या गावातले काही गावकरी वाघ नदीवर आंघोळीला गेले. नदीपात्रात पोहत असताना गावकऱ्यांना नदीच्या कोरड्या पात्रात एक सुतळी गोणी दिसली. अचानक ही गोणी इथे कशी आली म्हणून गावकऱ्यांनी जवळ जाऊन बघितलं. ती गोणी त्यांना संशयास्पद वाटली. मग गावकरी आणि पोलीस पाटलांनी मोखाडा पोलीस स्टेशनला फोन करून ही बातमी कळवली. पोलिसांनी ती गोणी उघडली तेव्हा त्यात होता एका तरुणीचा मृतदेह. चेहऱ्यावरून तरी ती तरुणी महाराष्ट्रातली वाटत नव्हती, पण ती नक्की आहे कोण याचा पोलीस शोध घेत होते. तिची ओळख पटावी असा एकही पुरावा पोलिसांना सापडत नव्हता. तेव्हा पोलिसांना त्या गोणीवर कसला तरी कोड लिहिलेला दिसला आणि त्या गोणीत मटार म्हणजेच वाटाण्याचे काही दाणेसुद्धा सापडले. आता यावरून आरोपी शोधणं कठीण होतं, पण या दोन गोष्टींच्या आधारेच मोखाडा पोलिसांनी या प्रकरणाचा छडा लावलाय. ही तरुणी मूळची नेपाळची असून तिच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी 3 जणांना अटक केली आहे. हे प्रकरण नक्की आहे काय? फक्त वाटाण्याच्या गोणीवरून पोलिसांनी या हत्येचा छडा कसा लावला त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. पालघर जिल्ह्यातील मोखाडा पोलिसांना 1 एप्रिलला वाघ नदीच्या पात्रात गोणीत तरुणीचा मृतदेह सापडला. त्यावरून पोलिसांनी तिच्या मारेकऱ्यांचा शोध सुरू केला, पण तिच्याबद्दल कोणतीही माहिती मिळत नव्हती. हा बेवारस मृतदेह साधारणपणे 25 वर्षांच्या तरुणीचा असावा आणि तिची ओढणीनं गळा आवळून हत्या केल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज होता. मृत तरुणीच्या अंगावर फिक्कट पिवळा पंजाबी ड्रेस आणि पांढऱ्या रंगाची लेगिन्स असा पेहराव होता. पोलिसांनी हत्येच्या गुन्ह्याची नोंद करून तपास सुरू केला आणि मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला, पण तिच्याबद्दल कुठलीच माहिती पोलिसांना मिळत नव्हती. त्यांनी घटनास्थळाची व्यवस्थित पाहणी केली तेव्हा तिथंही त्यांना काहीही संशयास्पद दिसलं नाही. गावकऱ्यांपैकी तरुणीला किंवा तिच्या कुटुंबाला कोणी ओळखत असेल तर त्यांच्याबद्दल माहिती द्या असं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलं. घटनास्थळाजवळून नाशिक जव्हार हायवे जातो, त्यामुळं कोणीतरी बाहेरून येऊन मृतदेह वाघ नदीमध्ये टाकला असावा असा पोलिसांचा अंदाज होता. नाशिक जव्हार हायवे हा बऱ्यापैकी वनपट्ट्याचा भाग आहे. या भागात यापूर्वी अनेक गुन्हे घडलेत, त्यामुळं पोलिसांनी या भागात अनेक छुपे कॅमेरे लावले. पोलिसांनी ते CCTV सुद्धा तपासले, पण त्यांना काहीही संशयास्पद आढळलं नाही. त्यामुळं या प्रकरणाचा उलगडा होईल अशी कोणतीही ठोस लीड पोलिसांना मिळत नव्हती. पण पोलिसांनी मृतदेह सापडलेल्या त्या सुतळी गोणीचं बारकाईनं निरीक्षण केलं तेव्हा त्या गोणीत पोलिसांना वाटाण्याचे काही दाणे सापडले. त्या गोणीवर निळ्या शाईनं SM28 असा कोड लिहिलेला दिसला.
तर गोण्यांवर असे कोड असतातच, त्यातून हत्येचा शोध लागणं अशक्य होतं. पण तरीही पोलिसांनी वाटाण्याची गोणी आणि त्याच्या कोडवरून तपास सुरू केला. आता SM28 म्हणजे नक्कीच कुठल्या तरी ठिकाणाचा कोड होता. त्यामुळं ते ठिकाण शोधलं तर आपल्याला पहिला क्ल्यू मिळेल याची पोलिसांना खात्री होती. त्यामुळं पोलिसांनी हा कोड डिकोड करायचं ठरवलं. आता नाशिक जव्हार मार्गावरून मोठ्या प्रमाणात भाजीपाल्याची वाहतूक होत असते. त्यामुळं तपासासाठी पोलिसांचं एक पथक नाशिकला गेलं आणि त्या भागातल्या भाजी व्यापाऱ्यांची चौकशी केली. तेव्हा महाराष्ट्रात मध्य प्रदेश आणि हिमाचल प्रदेशातून वाटाणा येत असल्याचं पोलिसांना कळलं. वेगवेगळ्या मार्केटमध्ये चौकशी केल्यानंतर कोड SM28चं कोड अखेर सुटलं. SMचा अर्थ शिमला मटार आणि 28 म्हणजेच 28 गोण्या. याचा अर्थ हिमाचल प्रदेशातल्या शिमल्यातून 28 गोणी पाठवण्यात आल्या होत्या. तेव्हा मोखाडा पोलिसांनी शिमल्याच्या व्यापाऱ्यांशी संपर्क केला. त्यावेळी 28 पैकी 21 गोण्या गुजरातच्या वापीला तर 7 गोण्या सिल्वासाला गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पण आतापर्यंत पोलिसांना जी माहिती मिळत होती ती फक्त गोणी आणि गोणीतल्या वाटाण्याबद्दलच. पण गोणीतल्या मृतदेहाबद्दल पोलिसांच्या हाती काहीच लागत नव्हतं. पण कदाचित मृत तरुणी आणि आरोपी गुजरातमधले असावेत असं पोलिसांना वाटलं. सिल्वासात गेलेल्या गोण्यांबद्दल पोलिसांना जास्त माहिती मिळत नव्हती. तेव्हा मग पोलिसांनी मृत तरुणीचे फोटो तिथल्या पोलीस स्टेशन्समध्ये सर्क्युलेट केले. तिच्याबद्दलचे पोस्टर्स लावून तपास सुरू केला. पण तरीही काहीच सुगावा लागत नव्हता. त्यामुळं ही केस अनसॉल्व्डच राहणार असं पोलिसांना वाटत होतं. पोलीस या केसची फाईल बंदच करणार होते, पण त्याचवेळी पोलिसांना एक महत्त्वाची लीड मिळाली, जी पोलिसांना थेट आरोपीपर्यंत घेऊन गेली. तरुणीचा फोटो बघितल्यानंतर डहाणूतल्या तलासरी पोलिसांना सिल्वासातल्या खबऱ्याकडून एक माहिती मिळाली. 29 मार्चला मृत तरुणी ही डहाणूच्या महालक्ष्मी मंदिरात आली होती. पोलीस याच गोष्टीची वाट बघत होते. पोलिसांनी लगेचच महालक्ष्मी मंदिरातले CCTV तपासले. तेव्हा घटनेच्या 3 दिवस आधी तरुणी एका स्विफ्ट डिझायरमधून 3 जणांबरोबर महालक्ष्मी मंदिरात दर्शनाला आल्याचं पोलिसांना दिसलं. मग गाडीच्या नंबरवरून ही गाडी सिल्वासाची असल्याचं स्पष्ट झालं. गाडी नंबरवरून पोलिसांनी ड्रायव्हरचा मागोवा काढला. तेव्हा सिल्वासातल्या सुरेश सिंग नावाच्या एका माणसानं ही गाडी भाड्यानं बुक केली होती. यावरून पोलिसांनी सुरेशला ताब्यात घेतलं. त्याच्या चौकशीतून काही तासांतच पोलिसांनी ड्रायव्हर बालाजी वाघमारे, तरुणीचा प्रियकर राजकुमारला अटक केली. पोलीस तपासात या तिघांनीही हत्येची कबुली दिली आणि या सगळ्या प्रकरणाचा उलगडा झाला. मृत तरुणीचं नाव काजोल गुप्ता आणि ती मूळची नेपाळची होती. तिचा प्रियकर आणि आरोपी राजकुमारही नेपाळचाच. या दोघांचे काही वर्षांपासून प्रेमसंबंध होते. ते दोघंही नेपाळमध्ये एकमेकांसोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. मागच्या काही महिन्यांपासून काजोलनं राजकुमारच्या मागे लग्नासाठी तगादा लावला होता, पण राजकुमार ही गोष्ट टाळत होता.
राजकुमारच्या घरच्यांचा या लग्नाला विरोध होता. त्यांना काजोल सून म्हणून पसंत नव्हती. राजकुमार काजोलसोबत घरच्यांच्या विरोधात जाऊन लग्न करायलाही तयार नव्हता. काजोलनं लग्नासाठी तगादा लावल्यामुळं राजकुमारला या नात्याचं ओझं वाटायला लागलं. त्याच्या मनातलं काजोलविषयीचं प्रेम संपलं होतं. त्यामुळं तिच्या कटकटीतून मुक्त होण्यासाठी त्यानं एक प्लॅन केला, तिच्या हत्येचा. यात त्याच्या वडिलांनीही त्याला साथ दिली. आपण नेपाळमध्ये काजोलला संपवलं तर आपल्याला पोलीस लगेच पकडतील. त्यामुळं या दोघांनीही तिचा भारतात नेऊन काटा काढायचं ठरवलं. राजकुमारच्या वडिलांचा मित्र सुरेश सिंग हा सिल्वासा इथं राहतो. त्याचा भाजीपाल्याचा व्यवसाय आहे. राजकुमारनं काजोलला संपवायचा प्लॅन सुरेश सिंगला सांगितला. मग त्याच्या या प्लॅनमध्ये ड्रायव्हर बालाजी वाघमारे सुद्धा सामील झाला. मार्च 2025मध्ये राजकुमार काजोलला फिरण्याच्या निमित्तानं सिल्वासाला घेऊन आला. तिथून या तिघांनी तिला आपण महाराष्ट्रात फिरायला जाऊया असं सांगितलं. त्यासाठी सुरेश सिंगनं स्विफ्ट डिझायर गाडी भाड्यानं घेतली. 29 मार्चला काजोल, राजकुमार, सुरेश सिंग आणि ड्रायव्हर वाघमारे डहाणूच्या दिशेनं निघाले. पण सिल्वासावरून निघायच्या आधी भाजीवाला असलेल्या सुरेश सिंगनं आपल्याकडं पडून असलेली एक वाटाण्याची गोणी सोबत घेतली. काजोलची हत्या केली की तिची विल्हेवाट लावण्यासाठी या गोणीचा वापर करायचं या तिघांनी ठरवलं होतं. डहाणूतल्या कासा गावात त्यांनी काजोलसोबत महालक्ष्मीचं दर्शन घेतलं. तिथून हे सगळेजण नाशिक आणि त्र्यंबकेश्वरला सुद्धा दर्शनाला गेले. देवदर्शन हा फक्त बहाणा होता. हे सगळेजण काजोलला संपवण्यासाठी योग्य वेळेची वाट बघत होते. ती योग्य वेळ लवकरच आली. नाशिकवरून हे सगळे परतीच्या प्रवासाला निघाले. नाशिक जव्हार मार्गाने येत असताना वाटेत मोखाडा जंगलाचा भाग लागला. काजोल प्रवासामुळं खूप थकली होती, त्यामुळं तिचा डोळा लागला होता. हीच संधी हेरून सुरेश सिंग आणि राजकुमार यांच्यात खाणाखुणा झाल्या. जरासाही वेळ न घालवता राजकुमारनं काजोलची ओढणी तिच्या गळ्याभोवती आवळली. काजल तडफडू लागली, प्रतिकार करायला लागली. तेव्हा बाकीच्यांनी तिला मारहाण केली. काही वेळातच काजोलची तडफड पूर्णपणे थांबली. तिचा मृत्यू झाल्याची खात्री झाल्यावर या सगळ्यांनी मिळून तिचा मृतदेह सोबत घेतलेल्या गोणीत भरला आणि मोखाडा तालुक्यातल्या घाटकरपाडा गावच्या वाघ नदी पुलावरून नदीपात्रात फेकून दिला. या तिन्ही आरोपींच्या तपासात हा सगळा घटनाक्रम उघड झालाय. पोलिसांनी स्विफ्ट डिझायर गाडी आणि या आरोपींनाही ताब्यात घेतलाय. तसंच न्यायालयानं आरोपींना 11 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. तर पोलीस या कटात सहभागी असलेल्या राजकुमारच्या वडिलांचा शोध घेत आहेत.
नेपाळच्या राजकुमारनं काजोलला संपवण्यासाठी अनेक दिवस प्लॅनिंग केलं. आपण पकडले जाऊ नये म्हणून राजकुमारनं तिला भारतात आणि नंतर महाराष्ट्रात आणून मारायचं ठरवलं. त्यासाठी त्यानं सिल्वासाच्या सुरेश सिंगची मदत घेतली. प्लॅनिंग तर सगळं चोख होतं, पण भाजीवाला सुरेश सिंगनं आपल्या भाजीची गोणी काजोलचा मृतदेह ठेवण्यासाठी घेतली आणि त्यानंच या सगळ्या प्लॅनची हवा काढली. वाटाण्याची गोणी आणि त्यावरच्या SM28 कोडनं 25 वर्षांच्या काजोलच्या हत्येचं गूढ उलगडलं. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.